नमस्कार, वैद्य Paramatma Thakare, eye Ayurveda and ophthalmology. डोळ्याच्या संदर्भातला आयुर्वेदाचा एक संदेश, तो म्हणजे अति प्रमाणात मोबाईल, TV किंवा डिजिटल गॅजेटचा अतिरिक्त वापर हा प्रकाश जिथे कमी असेल या ठिकाणी जर निश्चित होत असेल तर निश्चितच तुम्हाला डोळ्याच्या संदर्भातल्या आजार हे निश्चित होऊ शकतात. मग याच्यामध्ये कॉर्नियामध्ये काही समस्या निर्माण होत असतात. जर प्रकाश हे जर नॅचरल लाईटमध्ये जर असेल किंवा नॅचरल सोर्समध्ये जर तुमचा लाईट असतील तर निश्चित तिथं काम करायला पाहिजे. परंतु आर्टिफिशियल लाईट्स तर याचा इम्पॅक्ट हा डोळ्याच्या रेटिनावर येतो. कॉर्न आणि रॉल सेल जे असतात त्या शरीरामध्ये ते कुठेतरी त्याच्यामध्ये कार्यामध्ये डिस्टर्ब होतात आणि त्याचा इम्पॅक्ट कमी लाईटमध्ये जर सतत याचं वर्कलोड या गॅजेटसोबत राहत असेल तर निश्चित डोळ्याचा नंबर वाढणं, पडद्याच्या दृष्टीपटलाचे आजार, रेटायनल ब्लिडिंग, ऑप्टिक नर्वसारखे जे रक्तवाहिन्या त्या झिजणे किंवा त्या सुकणं हे निश्चितच होऊ शकतं. तर निश्चित ह्या गोष्टी टाळणं फार गरजेचे आहे किंवा जी समस्या आहे ती आयुर्वेदाच्या मार्फत किंवा आयुर्वेदाच्या उपचारामार्फत समूळ नष्ट करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. नमस्कार.